ज्या वेळेला पंजाबराव देशमुख मराठवाड्याला आरक्षण देत होते त्यावेळेला ह्याच बापजाद्या आहे ना आमच्या, यांनी सांगितलं स की आम्हाला गरज नाही, आमच्याकडे गाड्या माड्या आहे, शंभर शंभर एकर जमिनीवाले आहे आम्ही, आम्हाला गरज नव्हती ना, यांनी घेतलं नाही. आणि आज आमच्यावर वेळ आहे म्हणून ते अठरा पगड जातीचे म्हणते की त्यावेळेला आम्हाला गरज होती, आम्हाला यांनी उभे राहिले मोठ्या भावाच्या भूमिकेत, म्हणून ते लोक आमच्या पाठीशी आहे. पण आज काय झालं, शंभर एकरवाला एक एकरवर आला ना, आणि एक एकरवर बी असून निसर्ग बी साथ देत नाही, हे हे सरकार भाव देत नाही, हा दुधाला भाव नाही, दु दुधापेक्षा बिसलेरी महाग आहे. मग आता करावं काय? मग ह्या फाशी गेल्याशिवाय पर्याय नाही. फाशी घेतल्यावर बी त्याला त्या कुटुंबाकडे कोणी जाऊन पाहत नाही. करावं तर करावं काय? आमचे आम्ही बापजात म्हणजे आम्ही लोक आजपर्यंत सरकार चालवलं. अहो हे शंभर दोनशे लोक तुम्ही म्हणता हे कारखानदार आहे, दाखवा ना त्याच्या व्यतिरिक्त कोण आहे. आणि या राजकारणामध्ये बी पहा ना, यांच्याच यांच्याच अवलादी नुसते चालले ना राजकारणामध्ये. यायचाच आमदार, यायचाच खासदार, यायचाच मंत्री, यांचाच सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सरपंच, चेअरमन, काय हेच आहे ना लोक. आमचे लोक नाही सर, आणि आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही. मी तर म्हणतो जर असं काही असेल तर राजकीय आरक्षण काढून घ्या, सर्व इतर जाती धर्माचे समाज बांधव हे राजकारणात घाला, फक्त आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या. नव्वद टक्के मराठी त्यांच्या पाठीशी आहे.
दादांनी मरण हेच काही आरक्षण नाही आहे. दादांनी जगलं पाहिजे, ते जगले तर मराठा समाज त्यांना मार्गदर्शन योग्य मिळेल.
नक्कीच. अ, या समोर
साहेब, असं आहे, मराठा समाजाचे मुलं किती जरी शिकले पण त्यांना नोकरी लागत नाही, लागत नाही. कारण जे पन्नास टक्क्याचे पोरं आहे ना ते नोकरी लागत्या, आमच्यासारख्याची मुलं लागत नाही. माझा मुलगा पी एच डी होऊन पोस्ट डॉक केलेलं आहे, पण त्याला नोकरी नाही. काय उपयोग आहे या सरकारचा? काय आहे का उपयोग त्याचा? एवढं आम्ही एवढं मरमरीचं शिकून हंबली करून शिकवलं मुलाला.
मग आरक्षण मिळाल्यामुळे काय समस्या?
मग आरक्षण मिळालं तर मग आमचे पन्नास आमचे पंच्याण्णव टक्के मुलाला प ऐंशी नव्वद टक्के मार्क पडते ना मुलाला, मग ते नोकरी लागते ना तिथे. पन्नास टक्क्यावाले काय घ्या तुम्ही? म्हणजे जे माझं काय म्हणणं आहे, तिथं काहीतरी क्वालिटी पाहिजे ना.
मग सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं ना.
बिन क्वालिटीचे घेता आणि क्वालिटीचे मागं ठेवता. काय कामाचं तुमचं सरकार? क्वालिटी द्या ना तुम्ही. क्वालिटी दिली तर ज भारत बी पुढं जाईल.
सरकार म्हणतं सरकार म्हणतंय की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं.
भारतला मागं ठेवू लागले तुम्ही. या ते दहा टक्के टिकतच नाही हो. ते ग गंज वेळेस दिलं, ते गंज वेळेस दिलं त्यांनी, भरपूर वेळेस दिलं, तर फायदा झाला कधी काही?
सरकार दहा टक्के आरक्षण देतोय म्हणजे मायनस करतंय का प्लस? पब्लिक वाढतीये आणि ते मायनस करताय, म्हणजे याला आरक्षण व्हॅल्युएबल काय?
हा बस.
सपोज आरक्षण वाढायला पाहिजे, प- आम जनता वाढती, मराठा समाज वाढतोय आणि आरक्षण कमी करताय, म्हणजे व्हॅल्युएबल काय? आता मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझी दहावी सुटली, त्यावेळेस माझ्या टायमाला काही सी ए टी वगैरे असे काही प्रकार नव्हते. आज जर सी ए टीचा जर पेपर द्यायचा तर समजा अखंड मा म्हणजे महाराष्ट्रामध्ये मिनिमम वीस लाख पोरं एका वर्षाला बारावी सुटतात.
त्याच्यामध्ये एका मराठी समाजाला एक हजार अकराशे रुपये फीस आहे. अकराशे रुपये फीस असल्यामुळं मिनिमम त्या सी ई टीच्या प्रमाणपत्राला व्हॅल्यू किती आहे? फक्त शंभर रुपये. एक हजार रुपये गव्हर्नमेंट जर घरात भरतंय तर त्या सी ई टीचा बेनिफिट काय पुढं? प्रत्येक मुलाला कंपल्सरी केला म्हणजे सर्वसामान्य घरातला बी मुलगा सी ई टी केलेला आहे, त्याचा बेनिफिट काय? आमच्या टायमाला नव्हतं. म्हणजे आमच्या टायमाला का नव्हतं? त्यावेळेस कॉम्पिटिशन कमी होती. आता कॉम्पिटिशन वाढलं आहे, तर आता आरक्षण कमी केलं आहे. सोळा टक्के आरक्षणचं डिक्लेअर केलं त्यावेळेस तुम्ही काही केलं नाही आणि आता दहा टक्के करताय. म्हणजे पब्लिक वाढली तर तुम्ही आरक्षण कमी करायला पाहिजे का?
ऑलरेडी पन्नास टक्क्याचा कोटा पूर्ण झालेला आहे, मग जास्त दिलं तर टिकत नाही ना.
हां, टिकत नाही का नाही? गव्हर्नमेंटनं नियोजन करायचं ना, नाही तर पदाचे राजीनामे द्यायचे. तुमच्याकडून होत नसेल तर पदाचे राजीनामे द्यायचे. आम्हाला मराठी समाजाला खोटे खोटे आश्वासन देऊन त्यांचं चाल पुढच्या वड्यात चाल पुढच्या वड्यात हे सांगायचं नाही ना. सरळ ज्याला जमत नसेल, मुख्यमंत्री जरी मराठा असला,
मराठवाड्याचे सर आठ नऊ जिल्हे बाकी, मराठवाड्याचेच आठ नऊ जे जिल्हे ह्याच मराठ्यांवर अन्याय.
आता
बाकी विदर्भाच्या शेत मराठ्यांना बी आहे कुणबीची जात आणि इकडं पण लिया पाटील वगैरे कुणबी हे ते आहे.
खानदेशमध्ये सगळ्याला आहे. लेवा पाटील
आणि फक्त मराठवाड्याचे नऊ जिल्ह्यापुरता मर्यादितच प्रश्न आहे हा.
मग बरेच जण म्हणतात की मराठा समाज खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे
कशाचा श्रीमंत
कोण म्हणतं
कान
हो?
का आज श्रीमंत आहे?
कारखानदारी आहे.
अहो आता छोट्या छोट्या पहिले वडिलोपार्जित जमिनी होत्या, त्यांना भरपूर जमिनी होत्या.
एक दोन दोन एकर आले वाट्याला.
आता चार पाच पिढ्यानंतर थोडे थोडे तुकडे आले. आता एक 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 एकर दोन दोन एकर बिघा बिघावर आली गंमत आता. आता नाही पूर्वीसारखं, आता नाही काही करी.
आता आमच्यासाठी आमच्या गाड्या गेल्या, माड्या गेल्या, आमच्या माती कोणी घ्यायना, मातीला बी ती माती घेऊन जायला चारशे रुपये ट्रॅक्टर लागतं सर.
पण काही जण म्हणते एवढा मोठा गाड्यांचा ताफा, शंभर शंभर जेसीबी, हे सगळं कसं होतं?
अरे तर मी प- या मी स्वतः साक्षी मी या या गोष्टीचा साक्षीदार आहे.
मराठी समाज ऑलरेडी.
प्रत्येक दौऱ्यामध्ये मी सो सोबत जातो. मी आज तुम्हाला दाखवू शकतो, माझ्याकडे फोनपेचे एंट्री आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं, तुम्हाला जर माझ्या ताफ्यात यायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनपेहून तुम्ही तुमचं, आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल स्वतः टाकतो, घरची चटणी भाकरी घेऊन जातो. कोणी चहा बी पाजला तर आम्ही पित नाही, कारण आमचं मनोज जरांगे पाटील कोणाचं चहा पित नाही. रस्त्यानं आम्ही जर सकाळी निघालो सर, मंगल कार्यालयात झोपतो सर आम्ही. म्हणजे आम्हाला फाईव्ह स्टारमध्ये कोणी राहायची सोय करू शकते. मनोज जरांगे पाटील हे सांगतात मंगल कार्याला झोपायचं, तिथं दोन शौचालय असते, शंभर शंभर दोन दोनशे असतो, दोन दोन तास आम्ही लाईनीत टॉयलेट परसाकडे जायची वाट पाहतो. एकदम सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचा पोरग आहे. आज त्यांच्याकडे स्वतःची फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही. आजही त्यांच्या घरी गरम पाणी हे चुलीवर तपवलं जातं. जाऊन पहा ज्याला पाहायचं त्या असं त्या हरामखोराला समाजकंटकाला सांगतो, तुम्ही किती ट्रोल करा, मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य सच्चा माणूस आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मी लढणारे. आर आणि राजकीय आम्हाला घेणं देणं नाही. त्यांनी पहिल्यापासून जर राजकारणात जायचं असतं तर आम्ही सगळे म्हणत होतो जालन्यातून मनोज दादा तुम्ही खासदार केलं उभे राहा.
आणि ते तर सोडा, त्यांनी सगळीकडे या आज एकतीस खा हे जे आले ना, प्रत्येक खासदारांना कबूल केलेले मनोज जरांगे पाटील यांचं फॅक्टर चाललं म्हणून आम्ही निवडून आलेलो आहे. जर मनोज जरांगे पाटलांनी एकतीस आमचे दगड धोंडे उभे केले असते तर एकतीस खासदार असते. पण त्यांना असं वाटत असेल की खासदार नाही आले यांचे, तर मी तुम्हाला अजूनही सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आम्ही निवडून आणू आणि प्रति दहा आमदारामागे एक खासदार आपण निवडून देऊ शकतो संसदेमध्ये. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे अठ्ठावीस खासदार हे आता बी जाऊ शकतात आपले, एवढी ताकद आपल्यामध्ये. म्हणजे लोकसभेतही धिंगाणा आपला. अरे एक वाघ आपण पाठवू शकतो आता बी, पण आम्हाला राजकारणात जायचं नव्हतं. पण ह्या लोकांना, राजकीय लोकांना अजूनही कळाना. आणि हे दोन चार लोक जे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात, तर त्यांना एक विनंती आहे, तुम्ही तुमचा जनाधार एकदा तुम्ही आल्यानंतर तुमच्या मागे जेवढ्या गाड्या असते, जेवढे लोक येतात ना, तेवढे आमच्या ह्या पा गावात तेवढी पब्लिक आमच्या गावागावात असती आणि त्याच्या मागे अख्खं ती स रॅली असती. आणि आमच्या रॅल्या जर पाहिल्या तर लाखा लाखाच्या प्रत्येक रेकॉर्ड पंधरा लाख लोकांनी एकदाच राष्ट्रगीत गायलं बीडला, पंधरा लाख लोकांनी आता अकरा तारखेला. तो वर्ल्ड रेकॉर्ड व्हायला पाहिजे, गिनीज रेकॉर्ड व्हायला पाहिजे. जेवढेही आजपर्यंतचे भारतातले जगातले इतिहास रेकॉर्ड आहे, म्हणजे एक कोटी सत्तेचाळीस लाख लोकांची सभा पावणे दोनशे एकरमध्ये. हिंगोलीवाल्याला कळालं, त्यांनी अडीचशे एकरची सभा घेतली. आमची मीटिंग म्हणजे कॉर्नर मीटिंग त्या आंतरवाली सराटीच्या तिथं पाच लाख लोकांची मीटिंग. हां, म्हणजे आता लोक एकरात बोलत नाही, सभा घ्यायचं ना, एकराना जमिनी राहिल्याने आज वीस बाय तीसवाला आमच्याकडे मोठा होऊ राहिला सध्या मोठा, पण आमच्या एकरात सभा घ्यावं लागते, कारण हे राग आहे. हे आज प्रत्येकाला चिंता आहे, मग पोरा पोराला शिक्षणाला प पैसे नाही, नोकरी लावू काय, याला कोणत्या शाळेत टाकू, जिल्हा परिषदला टाकू का पंचायत समितीला टाकू, एक एक लाख रुपये इंग्लिश स्कूलची फीस आहे, कसं कुठून भरणार?
पहिले पहिले ग्राउंडवर सभा व्हायच्या, तर हे समीकरण आता एकर एकर रा- शेतामध्ये होईल, हे समीकरण बदललं.
हां, हे मराठी तेवढे पूर्ण ताकदीने आजपर्यंत या काकांना विचारा, एवढा मराठा समाज कधीच एक होत नव्हता. आज यांनी पूर्ण आयुष्य हयात गेली असेल यांची, इतका प्रचंड मराठा समाज, त्यातले त्यात अठरा पगड जाती एकमेकांसोबत. आज मुस्लिम पूर्ण ताकदीने, मुस्लिमांना काय म्हणणं आहे, मुस्लिम म्हणतात की बुवा आमचे होऊन गेले आमदार खासदार, पण त्यांनी कधी आमच्या आरक्षणावर बोललं नाही. पण हे जरांगे पाटील आपल्या म्हणजे आमचीच गोदडी फाटेले, तरी बी आमचं म्हणणं काय की बुवा याला बी द्या, मुस्लिमांना द्या, धनगरांना द्या. आता त्या दिवशी ब्राह्मण लोकांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, मनोज जरांगे पाटील म्हणे ब्राह्मणाला बी द्या, मारवाड्याची सापडली मारवाड्याला द्या. आमचं कसं आहे पहिल्यापासून आमचं असं आहे की आमच्याकडे एक एक भाकरी असली तर आम्ही तीन तीन वाटे दुसऱ्याला आणि चतकुर आम्ही खाऊन दिवस काढलेले ना. आताही आमची ती भावना आहे, सगळे ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील ती फक्त मराठ्याच्या नाही, सगळ्याला द्या. आणि जे म्हणतात ना कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याच्या रद्द करा, त्याला तर पहिले उघडा पाडा, त्याला दाखवा की हे हेच द्रोही आहे. आज काही काही लोक उपोषणं करते ते त्या विशिष्ट त्या धनगर समाजाचे आहेत ते स्वतः. आणि मनोज जरांगे पाटील काय म्हणते, धनगर समाजाला आरक्षण द्या, आणि हेच मनोज जरांगे पाटील विरोध करायला उपोषणाला बसते. यांना कळतं की कोणाचं नेतृत्व करू राहिले? म्हणजे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही झटतो आणि तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला. तर लोकांनी ते ओळखलं, यांच्या मागे अगोदर तीन चार हजार मतदानात त्याला लोकसभेत दाखवून दिलेलं आहे लोकांनी. आणि आता ते तीन चार हजार बी राहिले नसतील, कारण ते म्हणत असतील हे तर आपल्याच जातीवर येऊन बसलेले, त्यामुळं ते ते सगळे उघडे पडत चाललेले आहे. मी फक्त तमाम सर्व समाज बांधवांना मराठी एक्सप्रेसच्या बा चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आपण जाती जातीमध्ये भांडणं करायचं नाही. हे फोटो मॉर्फ करतील, मनोज जरांगे पाटलाचे विचित्र फोटो टाकतील, खाली घाण घाण शिव्या लिहितील. मराठ्याचं रक्त गरम आहे, हे सळसळतं रक्त आहे, हे एक दगड धोंडे घेतील. दहा अकरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील शांततेत एका एक एक बांध्याना पूर्ण घायाळ करून टाकलेलं सगळ्याला, त्याच्या पाठीशी उभं राहा. कोणी किती जर घाणेरड्या कमेंट केल्या जागेवर डिलीट करा, चांगल्या असल्या तर शेअर करा. आणि हे जे व्हिडिओ असतील हे चॅनलवरचे हे सर्व शेअर करा, कारण आज आपण बघू शकतो मीडियाने पूर्णपणे बातम्या दाबलेल्या आहे. आज ज्या ज्या सभा ज्या चांगल्या बातम्या आहेत ते दाबत नाहीत, ते चुकीचे, म्हणजे ते सरकारला सरकारशी सरकारकडून काय प्रेशर येत असेल काय आपण त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी ना राजकीय म्हणजे हे बघता, जातीवाद न बघता किंवा हे स्पष्टपणे भूमिका मांडली पाहिजे. मी त्या सर्व पत्रकारांना एक विनंती करतो की आपण जे ग्राउंड लेवलला आहे, जे यांनी डे हे आज हे Marathi Express, गावरान माहिती, गावरान विश्लेषक, हे राजकीय समाचार, हे जे चॅनल आहे, हे चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही बघू शकतोय तुम्ही गावागावात प्रत्येक माणसाची बाईट घेऊन, यांना काय आम्ही सांगितलेलं नाही, पण ही उत्स्फूर्तपणे भावना आहे, हा द्वेष आहे, राग आहे, रा म्हणजे राग आलेला आहे की बुवा काय आम्ही कुठं गेलो, आमची जात कोणती, आणि आज आम्ही आजपर्यंत सगळ्या जातीला घेऊन चालणारे, सगळ्या जातीला देत आलेली जात आज म्हणजे भीक मागायची वेळ आलेली आहे सरकारला, आणि या सरकारला जाग येत नाही. तर दादा आपल्याला भीक नाही मागायची, दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आपण आपलं दुसऱ्या दिवशी अधिवेशन घ्या आणि येऊ द्या आपलं दगडा धोंड्यायचं सरकार.
एक मराठा.
कोणाला बोलायचं तुम्हाला?
ठीक आहे, चलो, ओके ना, thank you, धन्यवाद सगळ्यांचे.